जुन्नर बनकर फाटा ते भीमाशंकर या नव्याने घोषित झालेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाच्या कामाची माहिती देण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी आज मंचर या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी आमदार शरद सोनवणे, दिलीप वळसे पाटील, बाबाजी काळे यांनी या प्रकल्पाची सविस्तर माहिती घेतली. आमदार सोनवणे यांनी या महामार्गाच्या सादरीकरणाची माहिती घेऊन विविध शंका विचारल्या. बनकर फाटा ते जुन्नरपर्यंत आधीच चांगला रस्ता अस्तित्वात असल्याने हा रस्ता तसाच ठेवून जुन्नरपासून ते भीमाशंकरपर्यंत नव्याने रुंदीकरण करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी अधिकाऱ्यांनी दिली. या रस्त्यामुळे जुन्नर ते भीमाशंकर हा प्रवास वेगवान होणार असून विकासाला चालना मिळणार आहे. JUNNAR TIMES, Manchar.
ही लेन तुम्ही आम्हाला सांगताय बनकर फाट्यापासून आमच्या, पण तुमचं असं म्हणणं आहे की ऑलरेडी आम्ही ॲपमध्ये जे काम केलं अष्टविनायकाचं, तर ते आमच्या बनकर फाटा जो जिथं झिरो आहे तिथून तर जुन्नरच्या त्या शहराच्या नदीपर्यंत, आमच्या रिव्हरपर्यंत, तिथपर्यंत ते आम्ही अष्टविनायकाचं काम त्या चौकापर्यंत पिंपळगाव सिद्धांच्या पूर्ण केलेलं आहे.
हो. हो, हो. हं. ते तसंच ठेव.
मग तिथून ते तसंच ठेवणार म्हणजे मग तुमच्या ह्या जे काही समजा लेंथ आहे काम करायची, म्हणजे किती रुपयाची, एक दीड किती चौदाशे कोटी रुपयाची, त्या चौदाशे कोटीमध्ये तेवढी लेंथ तुमची आता कमी होणार कामाला.
हो. हं. नाही नाही नाही. आता जी लांबी आहे ना, आता जुन्नर ते आपला नऊशे साठ कोटी मंजूर आहे. जुन जुन्नर ते तळेघर जी आहे तिला नऊशे साठ कोटी आणि
चालेल.
आणि मला हे सांगा, मग ही तर लेंथ तुमची कमी झाली ना?
तेराशे
हो.
ती ती लेंथ आपली पंचावन्न.
कामासाठी विचारतोय मी तुम्हाला. ॲक्च्युली ते तुमचं डेस्टिनेशन म्हणून बरोबर आहे, पण ॲक्च्युली काम म्हणून आम्ही विचारतोय तर तेवढं तुमचं काम कमी होणार आहे, करेक्ट?
हो.
मग तुमचं काम आता जुन्नरपासून, तर मग आम्हाला मार्ग सांगा कसं आहे जुन्नरपासून कुठल्या कुठल्या गावं लागतात ते.
जुन्नरपासून जे
फाट्यापासून आहे ना?
सर,
पिंपळगाव सिद्धनाथ फाट्यापासून.
ते गाव सांग, कॅमेरा लावतोय का?
एक साथ एक साथ चला जरा.
हां. ऐंशीला आपली अ, जुन्नरला एंट्री करतानाची कमान आहे नारायणगाव रोडवरची, तिथून आपलं प्रोजेक्ट चालू होतो.
अमरापूर.
अमरापूर गाव आहे.
अच्छा,
ही वरची ही सर ही आपली जुन्नरला एंट्री करतानाची कमान आहे नगर परिषदेची.
बरोबर.
इथपर्यंत नगर परिषदनी काम केलेलं आहे फोर लेनचं. तिथून पुढे आपण कंटिन्युएशनला चाललोय. हा अमरापूर गाव आहे सर.
अमरापूरपासून तुम्ही घोडेगाव फाट्यावर येतात का?
घोडेगाव फाटा, घोडेगाव फाट्यापासून आपल्या.
हो सर, घोडेगाव फाटापर्यंत येतो सर इथं.
हा टर्न आहे, हा घोडेगाव फाट्याचा आहे.
हो
ओके,
सर, अ, या घोडेगाव फाट इथून सर आपण लेफ्टला जाऊन घोडेगाव रोडला लागतो. समोर हा नारायणगावला रोड जातोय आपला.
हां ठीक.
इथं आपला एक व्ही ओ पी प्रपोज्ड आहे.
म्हणजे अंडरपास.
अंडरपास.
तुमचं गाव
सावरगाव.
नाही सर, हे खानापूर आहे सर.
हा, पहिला खानापूर.
आता खानापूर खानापूर वडगाव सांगली.
मागे आगर गेलो ना.
हा हा आगर गेलं मागं, हे खानापूर आहे.
खानापूर.
वडगाव सांगली असं रस्ता.
वडगाव सांगली. हे बस्ती आहे, खाली सावरगाव आहे.
तो जो पूल आहे त्याचं काय करणार? तो खाली बसलेला पूल आहे तो.
सर, नवीन आपलं वरच्या साईडला नवीन प्रपोज आहे एन एचच्या स्टँडर्ड्सप्रमाणे.
नाही, ॲक्च्युली ते कसं आहे, दोन्ही उतार आहे खाली, तर त्याला जर काय पकडणार स्टँडर्ड साईज काय, मग तुम्हाला रस्ता पण उचलून द्यावा लागेल.
हो.
करणार ते दोन्ही बाजूला भराव टाकून.
करणार, वरती घेतलं सर. त्याचं प्रोफाईल आपण बरोबर वरचं जिथं रिज येते तिथून तो पूल हे होणार आणि वर उचलला जाणार आणि नवीनच बांधतोय आपण.
आणि तो एक कॅनल पास होतो तुम्हाला वर वरच्या टप्प्यामध्ये तो.
कॅनॉल कॅनॉललाही आपण नवीन रिस्ट्रक रिकन्स्ट्रक्शनच घेतो, तिथेही नवीन पूल करणार.
रिकन्स्ट्रक्शन.
हो ना.
हो.